भाई भाई.
सांगायला या गोष्टीचा आनंद वाटतो की हे सगळे कलाकार जे आलेले आहेत वेगवेगळ्या प्रांतातून, वेगवेगळ्या भारताच्या भागातून, ते आवर्जून हे सांगतात की संपूर्ण भारतात आम्ही कला सादर करतो, पण हा जो प्रतिसाद मिळतोय असा प्रतिसाद दुसऱ्या कुठेही आम्हाला मिळत नाही. त्यामुळे हे तुमच्या ठाणेकरांचं कौतुक आहे, तुमचंही कौतुक आहे. त्यामुळे धन्यवाद येतोय असा अनोखा संगम या ठिकाणी सादर होतोय.
अरे मी नाही येणार. चला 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 पटपट, चला पटपट, चला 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 पटपट, चल ना पटकन, तू माझ्या पायात नको घुसू ना राजा.
बोल.
Thank you sir. माननीय एकनाथ शिंदे जी, माननीय प्रताप सरनाईक जी और माननीय Vihaan Sarnaik ji, thank you so much people of Thane और Upvan Art, Upvan Festival. I'm really happy to be here, really excited, bit nervous, but thank you so much for this amazing award. It means a lot to me, and just keep giving me your love and blessings. Thank you so much.
देशाविदेशात आपल्या देशाची शान वाढवणारे हे सर्व कलाकार आहेत.
सर थोडा खाली, थोडा खाली, बुके खाली, बुके खाली, नीचे नीचे भाई समोर.
आपल्या ठाण्याची एक शान पंडित हरिप्रसाद चौरसिया यांचे शिष्य सुधारजी, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते विवेकजींचं या ठिकाणी स्वागत होत आहे, त्यांचा सत्कार होतोय, त्यांचा सन्मान होतोय.
अरे है ना यार, निलेश निलेश, विवेक सर, विवेक सर, विवेक सर भाई.
आवाज चालू रखो.
ए खाली लाव, खाली घे ना बूम.
जय Maharashtra.
ए थोडं खाली घे ना, ए गोप्रो खाली घे, खाली घे थोडं.
आवाज आवाज थांबला नाही पाहिजे.
ए मित्रा थोडं त्या साईडला सरकव, मला काय येत नाही.
सर पुढे जा.
कोणा पुढे कशाला.
माझ्या लाडक्या ठाणेकरांना मनापासून शुभेच्छा. कारण ठाणेकरांमुळे मी मंत्री झालो, मुख्यमंत्री झालो. आणि आता प्रताप सरनाईक म्हणाले मुख्यमंत्री का उपमुख्यमंत्री. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्याही वेळे म्हणत होतो CM म्हणजे कॉमन मॅन. आता मी DCM आहे, आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन.
हॅलो रे, सांग.
शेवटी पद हे लोकांच्या विकासासाठी, राज्यातल्या जनतेच्या फायद्यासाठी आणि या राज्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी असतो. जे पद मिळेल त्याच्यामध्ये डेडिकेशन आणि डिवोशन असलं पाहिजे. आणि म्हणून जे करू ते या राज्याच्या भल्यासाठी आणि या ठाण्याच्या विकासासाठी ते काम, हाच आमचा अजेंडा आहे.
पण दाखल का चल चल चल
आणि म्हणून ठाणं बदलतंय, ठाणं पुढं जात आहे. फक्त उंच इमारती, चांगले रस्ते, मेट्रो
बोल ना. इथे भाषण चालू आहे शिंदे साहेबांचं.
हे तर पाहिजेच. आता मेट्रोही येते, इंटरनल मेट्रोही येते, मोठे रुंद रस्ते झालेत, हे पाहिजेच.
तू कुठे आहे आता? कशाला येतो? भाषण झालं का संपेल ना, मी तुला पाठवेल ना.
परंतु याच्याबरोबर आपल्या शहराची सांस्कृतिक भूक जी आहे, ही आपली संस्कृती आहे, ही परंपरा आहे, ही जोपासली पाहिजे, पुढे नेली पाहिजे.
तू कुठे जाणार आहे? थोडा वेळ थांब ना, शिंदे साहेबांचं भाषण चालू. माझ्याकडे गाडी नाही आहे.
ते प्रताप सरनाईक यांचं विहंग संस्कृती युवा प्रतिष्ठान गेल्या 11 वर्षापासून या ठिकाणी आयोजित करते, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
गणपती मंदिराच्या इथे माझी गाडी आहे. मला चालत चालत तिकडे यायला लागेल. संपल्यावर मी येतो. माझी गाडी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जिकडे आहे बसवला आहे ना, तिकडे आहे, तिकडे.
भट्टाचार्य जी, आपका भी अभिनंदन करता हूं मैं.
हां, तिकडे येऊन थांब, मी तुला फोन करतो.
अभी आप भी ठाणेकर बन गए और यशस्वी भी ठाणेकर है.
अर्धा तास पकड, अर्धा तास माझा अंदाज. कुठल्या स्टेजला आहे?
खरं म्हणजे
हो हो हो.
आपण पूर्वीचं ठाणं आणि आताचं ठाणं पाहतोय. ठाण्याचा विकास होतोय, पुढे जात आहे, परंतु ठाण्याने आपलं गाव पण सोडलेलं नाही. आणि म्हणून मुंबईतले असतील, पुण्यातले असतील, कुठलेही असतील, लोक ठाण्यात राहायला येऊ लागलेले आहेत, ठाणं पसंत करू लागले. ही आपली एक मोठी अचीवमेंट आहे आणि मोठी उपलब्धी आहे. असं म्हणतात की तलाव आणि हिरवळ अशा ठिकाणी सरस्वतीचं अधिष्ठान असतं असं मानतात. मला आणि आपल्या सगळ्यांना अभिमान आहे की आपल्याकडे तलावही आहे, तर बाजूलाच तलावांचं शहर आहे आणि बाजूला येऊरचा हिरवा डोंगर आहे, आणि दोन्ही जिथं आहे तिथे सरस्वतीचं अधिष्ठान असणारच आहे. आणि म्हणून या ठाण्यात कवी राहतात, लेखक राहतात, साहित्यिक राहतात, कलावंत राहतात, खेळाडू राहतात, उद्योजक राहतात. आणि आता आपला हा यशस्वी पण ठाण्यात राहतोय आणि भट्टाचार्य अपना कलाकार, आप भी ठाणे में रहते हो, आपका भी मैं स्वागत करता हूँ. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे प्रताप सरनाईक तुम्ही आमदार होतात, आता मंत्री झालेला आहे. आमदार असताना पण यांची गाडी जोरात होती.
आता परिवहन मंत्री आहे, आता त्यांची गाडी सुसाट चालणार आहे. आणि परिवहन सेवा जी आहे ही गावागावामध्ये अगदी खेड्यापाड्यामध्ये सेवा देणारी, जसं मुंबईतली रेल्वे ही आपली लाईफलाईन आहे, मेट्रो लाईफलाईन होती आहे, तशी ST ही गावातली ग्रामीण भागातली लाईफलाईन आहे. आणि म्हणून त्याची जबाबदारी आपल्याकडे मी मुद्दाम दिलेली आहे की संपूर्ण राज्यातला, ठाणेकरांचाच नाही, संपूर्ण राज्यातला प्रवाशांचा प्रवास आरामदायी आपण कराल, सुरक्षित कराल, अशा प्रकारचा विश्वास आहे. खरं म्हणजे आज यशस्वीचा आज आपण सत्कार केलेला आहे. त्याला आम्ही मगाशी सांगितलं, ठाणेकर या देशात नाव केलं, या जगामध्ये देखील या ठाण्याचा गौरव आपण कराल अशा प्रकारची अपेक्षा यशस्वीकडून आहे. आणि त्याला आम्ही सांगितलं, आता फक्त तू खेळ, क्रिकेट हाच फोकस कर, तुला ठाणेकरांकडून कुठेही काही कमी पडणार नाही, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी उभे आहोत. आणि पहिल्याच मॅचमध्ये, पहिल्याच डावात सेंचुरी मारणारा ठाणेकर हा आपला गौरव आहे, आपला अभिमान आहे. आणि म्हणून काय म्हणतात त्याला, 21 साल में किया बड़ा बड़ा कमाल, उसका नाम है यशस्वी जयस्वाल. अरे बाबा, आम्हाला अभिमान आहे. ठाणं, दिघे साहेबांचं नाव घेतलं प्रतापजींनी, या ठाण्याची विकासाची सुरुवात आनंद दिघे साहेबांनी सुरू केली. बाळासाहेबांचं प्रेम या ठाण्यावर आहे. या ठाण्याला गडकरी रंगायतन, दादोजी कोंडदेव स्टेडियम, आता तिथं कुठल्या मॅच होत आहेत ना, रणजी मॅचेस होतील, IPL पण घेऊन या. आणि हे दादोजी कोंडदेव स्टेडियम देखील आपल्या ठाण्याचं भूषण आहे, गडकरी रंगायतन आहे, आता काशीनाथ घाणेकर आहे. आणि म्हणूनच या ठाण्यामध्ये सगळे कलावंत येऊन राहू लागले. ठाणं बदलतंय, ठाणं पुढं जातंय, ठाणं समृद्ध होतंय. आणि ठाणं ही सांस्कृतिक आपली खरं म्हणजे सांस्कृतिक नगरी आहे. आणि या शहरामध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन होतं. दिवाळी पहाट असेल, पाडव्याची शोभायात्रा असेल, आणि हा आपला काय सांस्कृतिक
समोर
कार्यक्रम अजून सुरू राहणार ना पुढे. ठाणे 11वा आहे ना संस्कृती आर्ट फेस्टिवलच्या माध्यमातून 11व्या ठाणे फेस्टिवलचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून शुभेच्छा देतो. आणि आमचे सर्व रसिक प्रेक्षक लाडके ठाणेकर यांचे मनापासून मी अभिनंदन करतो. शेवटी ही सर्व कलावंत मंडळी आहे, संपूर्ण भारतभरातून आले, देशभरातून, आणि कलावंतांना दाद देणारा प्रेक्षक हा ठाण्यात आहे. आणि म्हणून आणि शेवटी कलाकार आपली कला सादर करत असतात, पण त्यांना दाद देणारा प्रेक्षकही असावा लागतो. आणि त्यामुळे ठाणेकर दाद देताना कधी कंजूशी करत नाही, हे या सगळ्या तुमच्या उपस्थितीवरून या ठिकाणी पाहायला मिळतं. खरं म्हणजे 11 वर्ष हा ठाणे फेस्टिवल होतोय. या फेस्टिवलची ठाणेकर आवर्जून आतुरतेने वाट पाहत असतात, कारण वेगवेगळ्या स्टेज आपल्या या ठिकाणी कलाकारांना पाहायला मिळतं, त्यांची कला आपल्याला त्या कलेचा आस्वाद घेता येतो. तर ही क्लासिकल स्टेज आहे तुमची. आणि सर्व नृत्य सगळ्या राज्यातली नृत्यविष्कार परदेशातून पण आलेले आहेत. आणि मग ठाणं, आता ठाणं तिथं काय होणं, ठाण्यात आपलं पुढं चाललंय, विकासात पण पुढं चाललंय, ठाणं बदलतंय. आणि ठाण्यात आता पूर्वीचं ठाणं आपण पाहिलं, आता मेट्रो येते आहे, इंटरनल मेट्रो येते आहे, तलावांचं शहर आहे, हिरवळीचं शहर आहे, इकडे तलाव आहेत, इकडे येऊरचा हिरवा गार डोंगर आहे, असं कुठं पाहायला मिळतं आपल्याला. आणि म्हणून ठाणं हे आपली सांस्कृतिक उपराजधानी आपण आहेच, परंतु आता ती सांस्कृतिक राजधानी होते आहे. आणि खऱ्या अर्थाने राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे ख्यातनाम कलाकार या ठाण्यात येतात. ठाणं आपण पाहिलं की ठाण्यामध्ये अनेक कार्यक्रम होतात, दिवाळी पहाट होते, आपलं शोभायात्रा पाडव्याची अतिशय लक्षणीय होते. आणि मग विहंग फेस्टिवल ना आपलं VN संस्कृती आर्ट फेस्टिवलचा हा फेस्टिवल याने आता नंबर 1 पटकावलेला आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देताना मला आनंद होतोय. खरं म्हणजे मगाशी पाटणकर यांनी सांगितलं, अडीच वर्ष या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणि सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार म्हणून काम केलं. मला अभिमान आहे, आनंदही आहे की अडीच वर्षात एवढे प्रकल्प आपण मार्गी लावले आणि एवढ्या लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही झाल्या नव्हत्या, एवढ्या आपण योजना केल्या. आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री होतो, CM होतो, त्यावेळेस लोक म्हणायचे CM म्हणजे चीफ मिनिस्टर, पण मी म्हणायचो CM म्हणजे कॉमन मॅन. आणि आता मी DCM आहे, आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन. शेवटी मिळेल ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडणे आणि आपल्या पदाचा वापर या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना झाला पाहिजे, सर्व क्षेत्रातल्या लोकांना झाला पाहिजे, हाच अजेंडा घेऊन आम्ही काम करतोय. आता तर प्रताप सरनाईक राज्याचे परिवहन मंत्री आहेत, मी त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो की 11 वर्ष आपण हा कार्यक्रम करताय आणि त्यांची खरं म्हणजे विकासाच्या मार्गावरची गाडी अशी जोरात होती, पण आता आणखी आता हे सुसाट परिवहन सेवा आणि आता राज्यातल्या जनतेला देखील आरामदायी आणि चांगला सुसह्य आणि सुरक्षित प्रवास या ठिकाणी त्यांच्या खात्याच्या माध्यमातून या राज्यातल्या जनतेला होईल. कारण फक्त STच नाही यांच्याकडे, कुठले कुठले शिवशाही आहे, सगळ्या गाड्या आहेत, खाजगी गाड्यांपासून सगळंच आहे. त्यामुळे आता फक्त एक आहे, ट्रॅफिक जाममधून आपल्या ठाणेकरांची सुटका झाली पाहिजे, यासाठी पण तुम्ही काम करा. आणि म्हणून पुन्हा एकदा आणि म्हणून आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुम्ही रसिकांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावर या कलावंतांना दाद दिलेली आहे, त्यामुळे माझ्या लाडक्या ठाणेकरांना पुन्हा एकदा शुभेच्छा, धन्यवाद. उस्ताद शाहिद परवेजजी आणि आपले दुसरे अनुतोष बेगारिया आणि आपले ठाणेकर आहेत विवेक सोनार, हरिप्रसाद चौरसियाचे शिष्य. या तिन्ही कलावंतांचं मी ठाणेकरांच्या वतीने मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.
येऊ का रे वर?
उस्ताद जी, आपका मैं तहे दिल से स्वागत करता हूँ. हमारे लाडले ठाणेकर है, ये बहुत ही कला रसिक है और आपकी कला को बहुत ही बेहद ये रिस्पॉन्स करेंगे. ठाणेकर, लाडक्या ठाणेकरांचं मनापासून अभिनंदन. ठाणेकर, मी त्यांना सांगतोय की ठाणेकर हा कला रसिक प्रेक्षक आहे आणि कलेला दाद देणारा आहे, कलाकारांवर प्रेम करणारा आहे आणि म्हणूनच ठाणं हे बदलतंय, ठाणं विकसित होत आहे.
अरे यार, रिकॉर्डिंग कर रहा हूँ मैं, थोड़ा संभलना यार.
त्याचबरोबर ठाण्याची जी काही सांस्कृतिक भूक भागवण्याचं काम जे आहे, म्हणजे आपली कला, साहित्य, आपली परंपरा, आपली संस्कृती जोपासण्याचं काम या ठिकाणी प्रताप सरनाईक आपले मंत्री आणि त्यांचे सर्व सहकारी संस्कृती आर्ट फेस्टिवलच्या माध्यमातून करतात. 11व्या संस्कृती आर्ट फेस्टिवलला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि सगळीकडे बघतोय लाखो ठाणेकर या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि वेगवेगळ्या कलाकारांना दाद देत आहेत, कलेचा आस्वाद घेत आहेत, आनंद घेत आहेत. खऱ्या अर्थाने या फेस्टिवलची वाट आतुरतेने ठाणेकर पाहताय. त्यामुळे अगदी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरचे ख्यातनाम कलावंत या ठाण्यात येऊ लागले. खरं म्हणजे ठाणेकरांचा मान सन्मान वाढवणारा फेस्टिवल आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. मगाशी म्हणालो त्या कार्यक्रमामध्ये, ठाणे ही आपली सांस्कृतिक उपराजधानी आहे, परंतु आपलं सगळ्यांचं स्वप्न आहे ठाणे ही सांस्कृतिक राजधानी होईल. ठाणं आणि ठाणेकर हे जे काय अनोखं नातं आहे हे अधिक या अशा प्रकारच्या फेस्टिवलमुळे अधिक दृढ होत आहे, मजबूत होत आहे. आणि म्हणून उस्तादजी, मैं आपका फिर से स्वागत करता हूँ, तुमचं आपका भी स्वागत करता हूँ आणि तुमचंही स्वागत करतो. धन्यवाद. जय.
ऐसा ही रे, पीछे आ, पीछे.
आणि या शहरामध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन होतं. दिवाळी पहाट असेल, पाडव्याची शोभायात्रा असेल आणि हा आपला काय संस्कृती युवा प्रतिष्ठानचा फेस्टिवल, ठाणे फेस्टिवल, याची देखील लोक वाट पाहतात आणि या फेस्टिवलने देखील आता नंबर 1 पटकावलेला आहे. कारण मी पाहत होतो की सगळीकडे वेगवेगळ्या ठिकाणी व्यासपीठ होते आणि तिथे कलावंत आपली कला सादर करत होते. आणि ठाणेकर, आपको पता है, ठाणेकर हमारे बहुत ही कलाकारों को दाद देने वाले प्रेक्षक हैं, रसिक प्रेक्षक आहेत आमचे ठाणेकर. कलावंतांना आणि कलेचा आदर करणारे ठाणेकर आहेत आणि म्हणूनच एवढ्या मोठ्या संख्येने आज सगळ्या संपूर्ण तलावाच्या या परिसरामध्ये लाखो ठाणेकर आलेत. त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, तुमचे सर्व सहकारी यांचंही अभिनंदन करतो. वर्षागणिक याच्यामध्ये अशा या फेस्टिवलमध्ये आणखी वाढ करा. अतिशय चांगले कलावंत या ठिकाणी तुम्ही आणता, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचे ख्यातनाम कलावंत. मगाशी कोणाचा सत्कार केला आपण? पद्मश्री उस्ताद शाहिद परवेज त्यांचं खान, त्यांचाही आपण सत्कार केला. आणि म्हणून असे अनेक कलावंत दरवर्षी या ठाण्यात येतात, ठाण्याची शान वाढवतात, ठाण्याचा मान वाढवतात. हेच आपला खऱ्या अर्थाने अभिमान आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, सर्व कलावंतांचं अभिनंदन आणि खास करून यशस्वी जयस्वालचं देखील मोठा आपल्या ठाणेकरांच्या वतीने पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन आणि शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra. यशस्वी भाऊ त्याला बोललेलोच आहे आपण.
सर.
थोडासा बोलो.